चालेल.
जय महाराष्ट्र. वरणगाव नगर परिषदेमध्ये आज विषय समिती सभापती तसेच सदस्य निवडीच्या संदर्भामध्ये महाशय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये पीठासीन अधिकारी तहसीलदार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सभा बोलवण्यात आलेली होती. सभेमध्ये जे समित्या आहे त्या किती समित्या गठीत कराव्या या संदर्भामध्ये ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस विषय मांडत असताना शिवसेनेच्या वतीने 5 समित्या गठीत करण्यात याव्या अशी मागणी केली गेली. परंतु भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय सदस्य निलेश कासने यांनी 5 समित्या गठीत कराव्या अशा प्रकारची मागणी केली. त्या अनुषंगाने मुळामध्ये शेजारीच आपल्या ज्या मुक्ताईनगर नगरपंचायत असताना देखील त्या ठिकाणी 6 समित्या गठीत केल्या गेल्या. तसेच भुसावळ नगर परिषदेमध्ये देखील 6 समित्या गठीत केल्या गेल्या. जर या ठिकाणी 6 समित्या गठीत केल्या गेल्या असत्या तर एक सभापतीपद वाढलं असतं आणि ती सहावी जी समिती होती ती शिक्षण आणि क्रीडा याच्या संदर्भामध्ये होती. म्हणजे जे शिक्षण आणि क्रीडा समितीचे सभापती झाले असते त्यांना शिक्षणाच्या संदर्भात आणि क्रीडेच्या संदर्भामध्ये म्हणजे क्रीडाप्रेमी शिक्षणप्रेमींना त्या समितीच्या माध्यमातून न्याय दिला गेला असता. परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणी ते समिती स्थापन न करू देण्यामागे निलेश कासने यांचा काय म्हणजे त्यांचं नियोजन काय होते या बाबतीमध्ये आमच्या मनामध्ये शंका आहे. मुळामध्ये जिथे नगरपंचायती आहे तिथे 6-6 समित्या स्थापन होतात आणि भुसावळला देखील 6-6 समित्या स्थापन होतात. परंतु वरणगावमध्ये दुर्दैवाने शिवसेनेने मागणी करून देखील ती समिती स्थापन झाली नाही. म्हणून एक नगरसेवक सभापती पदापासून आणि बाकीचे नगरसेवक हे सदस्यपदापासून वंचित राहिले अशी आमची शिवसेनेची या ठिकाणी धारणा आहे.